News Maharashtra K9, आवाज जनतेचा. लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी स्वीप पथकामार्फत मतदान जनजागृती करण्यात येत असून विद्यार्थ्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर येथील ग्रामस्थांनी मतदान करण्याचा संकल्प केला. आंबेगाव तालुक्यातील ग्रामीण भागात मतदान जनजागृतीसाठी विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी देखील या उपक्रमांमध्ये उत्साहाने सहभागी होत आहेत. निरगुडसर येथे स्वीप पथकाने जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या सहभागाने ग्रामस्थांकडून मतदान संकल्पपत्र भरून घेतले. शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी विविध ठिकाणी भेटी दिल्या आणि मतदानाचे महत्त्व पटवून दिले. तसेच मतदान करण्याविषयी मार्गदर्शन केले आणि मतदान करण्यासाठी आवाहन केले. पंडित नेहरू विद्यालयातील विद्यार्थ्यांनी गोहे खुर्द गावामध्ये मतदान संकल्प पत्राचे वाटप केले आणि पालकांकडून मतदान करण्याचे संकल्पपत्र भरून घेतले. निरगुडसर येथील पंडित नेहरू विद्यालयातील विद्यार्थ्यांनीही पालकांकडून मतदान करण्याचे संकल्पपत्र भरून घेतले. आंबेगाव विधानसभा मतदारसंघ क्षेत्रातील मंचर येथे महात्मा गांधी विद्यालयाचे सुमारे 100 विद्यार्थी मतदान जनजागृती मोहिमेमध्ये सहभागी झाले. विद्यार्थ्यांनी पालकांकडून आणि परिसरातील ग्रामस्थांकडून मतदान संकल्पपत्र भरून घेतले. मतदान जनजागृती उपक्रमात स्वीप पथकाने विद्यार्थ्यांना सहभागी करून घेतल्याने त्यांनाही लोकशाही प्रक्रियेचे महत्त्व समजण्यास मदत होत आहे आणि युवा मतदारांनाही प्रोत्साहन मिळत आहे. News Maharashtra K9 प्रतिनिधी राजू ताटे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.